आज आपण देवी आईसाठी कडाकणी बनवत आहोत आणि तीही आजीच्या पद्धतीने कडाकणी कशी बनवायची ते आज आपण पाहू. तर आजी कशी कडाकणी बनवते ते पाहू. आता कडाकणी म्हणली नावातच कडाकणी हा शब्द आहे, म्हणजे कडाकणी ही थोडीशी अशी कडक आणि थोडीशी खुसखुशीत, जास्त खुसखुशीत होऊनही नाही चालणार. तर मग आता ती कडाकणी आजी कशी बनवते ते आपण पाहू. आता यामध्ये
एक वाटी मैदा, अजून
आता आजीने एक वाटी मैदा घातलेला आहे आणि तो चाळून घ्यायला लावलेला आहे, कारण मैद्यामध्ये जाळ पटकन होतं म्हणून आजीने हा मैदा आता ह्या वाटीने हे सगळं माप घेतलेलं आहे.
आता रवा घेतला या वाटीवर.
आता त्याच वाटीने आजी आजीने एक वाटी सुजी घेतलेली आहे आणि आजी ते पण चाळून घेते. आता काही वेळेस आपण दोन, आता मी घेताना दोन वाट्या मैदा आणि एक वाटी सुजी घेत होते, पण आता आज आपण आजीच्या पद्धतीने बनवत आहोत म्हणून आता पाहू आता आजी कशी कडाकणी बनवती आणि ती कडाकणी कशी होती ते मी पाहू. आता आजीने सगळं चाळून घेतलेलं आहे. आता या ठिकाणी मोहन घालण्यासाठी आजीने मला तेल घ्यायला लावलेलं आहे. आता मी जवळजवळ दोन ते तीन चमचे म्हणजे एक छोटी वाटी एवढे तेल घेतलेलं आहे. आजी म्हटले, आजी तेल टाकायचं का तूप?
नाही का तेल टाक, तुपाना कडक होत्या.
आजी म्हणती कडक नाही, आजी म्हणती तुपानी ना म्हणजे अशा मऊ वाटत, अशा कडक नाही, कडक नाही होती म्हणून आपल्याला तेल या ठिकाणी टाकायचं आहे. कडक म्हणण्यापेक्षा तुपानी खुसखुशीत वाटत थोडक्यात. मग या ठिकाणी आपल्याला आता मी तेल एकदम कडकडीत आजीने तापवायला लावलेलं आहे.
आता या बा गरम दूध घेतलंय आणि साखर.
आता आजीने हे उकळा दूध उकळायला लावलेलं होतं आणि थोडंसं एक निम्मा प्याला असं दूध घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे ही साखर टाकायची आहे. कडकणीला छान अशी गोड चव येण्यासाठी ही साखर. आता याच्यामध्ये पिठी साखर टाकली. आता आजीची पद्धत वेगळी आणि आपली पद्धत वेगळी. आता ही पगळून घ्यायची आहे किंवा पिठी साखर दुधामध्ये मिक्स केली का ती पटकन पगळली जाते. पण आता दूध उकळतं घेतलेलं आहे, मी ही आपली चहाला जी साखर टाकतो तीच टाकलेली आहे. आता ती पगळून घेऊ आपण. आता ही जी साखर आहे ती चमच्याने पगळून, आता तेलाचं मोहन हे आपलं कडकडीत होतंय, झालेलं आहे.
अगं मला तर नाही आता गरम एवढं होते ती का
आता हे जे हा तेलाचं मोहन आहे ते पिठामध्ये टाकून घेऊ.
हात लाव.
असं पीठ उकळायला लागलेलं आहे आणि ते पीठ असं झालं की तेलामध्ये की आजी म्हणते पीठ असं हलकं होतं.
आता हाताला चटके बसू नये म्हणून मी आधी चमच्याने हे सगळं जे तेल टाकलेलं आहे ते या पिठा मैद्यामध्ये मिक्स केलेलं आहे.
ते बाई आता हे मीठ टाकीते, टाकू का चमच्यात?
आता आजीने थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. आता हे तेलाचं मोहन टाकलं ना तर माझे आता हे थोडे थोडे गोळे झालेले आहे, त्या या पद्धतीने गोळे फोडून घेतले. हळद टाकायची थोडी.
हा टाक, पिवळं व्हायला थोडी हळद टाकीते, म्हणजे पिवळा रंग येईन.
आता एकदम किंचितशी अशी एकदम किंचितशी अशी हळद टाकायला लावलेली आहे आजीने. आता जे तेलाचं मोहन टाकलेलं आहे ना त्याचं या पद्धतीने असा पिठाचा म्हणजे या मैद्याचा त्याचा असा मुटका झाला पाहिजे, म्हणजे आपलं तेलाचं मोहन एकदम मापात पडलेलं आहे असं समजलं जातं. आता हे साखर मिक्स केलेलं हे दूध पण याच्यात टाकू आणि थोडं थोडं पाणी घेऊन आता हे मळून घेऊ.
आता पाणी घेतो, मग मळून घेतो. मग आता लय आजीला जीव बाई लई पातळ करते.
थोडं थोडं टाकते ना. आता थोडं थोडं पाणी टाकून हे मळून घेऊ. हळदीमुळे हे बघा एकदम छान असा दिसत आहे आपण जे पीठ मळतोय ते. एवढंच टाकता ना मावशी कडाकण्याला. आता या पद्धतीने पीठ मळून घेतलेलं आहे, ज्या पद्धतीने चपातीला बनवतो. आता हे पीठ अजून घट्ट होईल. आता याला किती वेळ ठेवायचा आजी हे भिजत?
राहून दे थोड्या टायमात,
आता आजीनी थोड्या टाइम म्हणल्या म्हणजे आपण एक ते दोन तास ठेवू, कारण जी सुजी टाकलेली ती आधी एकदम अशी फुलती आणि ती भिजल्या जाईल, म्हणून आता एक ते दोन तास अशी झाकून ठेवू.
थोडे टाइम राहून द्यावा, लगेच लाटून घ्यावं. कडाकण्या करतो.
आता आजी कडाकण्या लाटून दाखवती एक.
हा कडाकण्या मग
आता आजी एका वेळेस जवळजवळ पाच ते सहा कडाकण्या आपल्याला बनवून दाखवीन. सगळ्यात आधी आजीनी मोठा असा गोल उंडा घेतला, मग आता एकदम पातळ अशी कडाकणी लाटून घेतीये. हे पीठ दोन तासाचं ठेवलं होतं.
आता या पिठाची जी चपाती आहे एकदम पातळ अशी आजीने लाटून घेतलेली आहे आणि एक मीडियम साईजचं काठाचं झाकण घेतलं आणि त्याने या पद्धतीने असं ही जी पोळी आहे त्याच्या कडाकण्या बनवून घेतलेल्या आहे. म्हणजे एका वेळेस खूप अशा कडाकण्या होत्या आणि झटपट होत्या. आता कडाकण्या फुगू द्यायच्या नाही, कडाकण्या आहे म्हटलं ते थोड्याशा कडक झाल्या पाहिजेत म्हणून काट्या चमच्याने मी त्याला या पद्धतीने असे व्हल पाडलेले आहे. यामुळे आपण कडाकण्या तळत असताना त्या फुगणार नाही आणि आपल्या कडाकण्या मस्त अशा कडक खुसखुशीत होतील. आता तेल तापलेलं आहे एका वेळेस. आता ह्या ज्या कडाकण्या आहेत त्याची माळ बनवावी लागते म्हणून ह्या कडाकण्या ज्या आहेत त्या अजिबातही वाकड्या होऊन द्यायच्या नाही. त्यामुळे तेलामध्ये टाकल्यानंतर या पद्धतीने दाबल्या की एकदम या पद्धतीने अशा कडाकण्या होत्या. आणि आता चमच्याने काटा चमच्याने होल पाडल्यामुळे कडाकण्या अजिबातही फुगलेल्या नाही. थोड्याशा अशा तांबूस झाल्या म्हणजे थोड्याशा लालसर झाल्या या पद्धतीने की कडाकण्या काढून घेतल्या. याच पद्धतीने सगळ्या कडाकण्या तळून घेऊ. झटपट अशा आजीच्या पद्धतीने एकदा कडाकण्या बनवून बघा. आता कडाकण्या बनवताना कोणी कोणी अष्टमी नवमी अशा बनवतो किंवा सप्तमीला. आता होम असल्यामुळे आम्ही अष्टमीलाच ह्या कडाकण्या बनवतो. अशा पद्धतीने सगळ्या कडाकण्या तळून झालेल्या आहे. आता कोणी कोणी सव्वा किलो, कोणी कोणी एक्कावन्न अशा कडाकण्या बनवल्या जातात.